नमस्कार मित्रांनो, आणि मी तुमचा लाडका सगळ्यांचा Kokani Viraj आणि माझ्यासोबत आहे आयुष, लाडका आयुष संकेत जाधव. आणि मी आज भात कापणी म्हणजे मळ्या झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला आता थोडक्यात भात कापणी दाखवतो. मी आलो होतो आणि आता मी खाली हायवेला चाललो आहे. ते आता रस्त्याच्या बाजूलाच आहे मळी, मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. आता हे काका असं लावतात भात आणि हां सुकायला, आणि बहुतेक भात काढून झालेला आहे. हां अच्छा, पेंडे बांधतायत, बघा पेंडे बांधतायत, बघा कशी गोल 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 करतायत. हे म्हणजे कसं सुकायला घालतायत. आता कुठे जायचं आयुष? चल चल चल, मी येतो. इथून भात कापणी सुरू करतायत. आणि कसं काय, बरं आहे ना? हो बरं आहे, बरं आहे. होय. आणि अशा प्रकारे पूर्ण मळी झालेली आहे साफ करून. आणि हे बघा,
झाला होता लग्नाची पत्रिका घेऊन आमच्याकडे.
आणि तयारी जोरात चालू आहे. हायवेला आलेलो आहे, पण मी हायवेवरून नाही, मी जरा या घराच्या मागून आलो, हायवेने आलो नाही, शॉर्टकट मारला म्हणून मी इकडे आलो. नाही बघा, गावाला राहिल्यावर जी मजा असते जी मुंबईला अजिबात नाही. आणि हे बघा भातं, बघा तुम्ही भातं बघू शकतात. हे बघा बाजून गाडी जाते. काम जोरात चालू आहे. दाखवतो भात कसे कापतात. बघा बघा, वा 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 वा, असे पूर्ण मळी साफ करणार आहेत.
नाही, माझा नाही, माझा मला पाहिजे. तू कसं आली आहे कापायला? नाही कापाय होणार तुला.
आयुष भाई का कापतोय गवत, आपला भात कापतोय, सॉरी कापलं काय? कापलंय भात. एक नंबर, एक नंबर भात कापतोय.
नमस्कार, कसं वाटला हा थोडक्यात व्हिडिओ काढलेला आहे? कसा वाटला तुम्हाला हा भात कापणीचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी चालू हा, भेटू नंतर हा. Thank you, bye bye. चल.